माळरानात 200 जण आले. पोलिसांचा ताफा आणि तो आवाज. देश हादरला. सर्व घाबरलेले. पेण तालुक्यातील हेटवणेवाडी. पहाटेचा उजाड फटफटत होता. गाव नेहमीच्या रुळलेल्या शांततेत जागं होत होतं. कुणी पाणी भरायला जात होतं, कुणी गुरंढोरं पाहत होतं, कुणी अंगणात झाडलोट करत होतं. या सगळ्यात एका आईने आपल्या 4 वर्षांच्या मुलीचा हात धरला. गावाबाहेरच्या शौचालयाच्या दिशेनं दोघी निघाल्या. हा रोजचा नेहमीसारखाच प्रवास, ना काही खास ना काही वेगळं. रस्ता ओळखीचा, झाडं तीच, वारा तोच आणि आईच्या मागून उडणारी चिमुकलीच्या पावलांची धूळही अगदी ओळखीची. थोडं पुढे जाऊन आई थांबली, पाणी ठेवण्यासाठी, साडी सावरण्यासाठी, आणि तिनं सहज मागे पाहत आवाज दिला, बाळा, आलेच मी. हा एकच क्षण, फक्त काही सेकंद, पण त्या काही सेकंदात आईचं मात्र जग बदलून गेलं. कारण मागे वळून पाहिलं तेव्हा मुलगी नव्हती, एकदम गायब. जिथं काही क्षणांपूर्वी मुलगी चालत होती तिथं आता फक्त शांत हवा आणि ओसाड पायवाट. आईचा जीव गुळगुळीत झाला. तिनं मोठ्यानं आवाज दिला, अगं इकडे ये, कुठं गेलीस? आवाज तिचा जंगलात हरवत गेला. उत्तर नाही. दुसऱ्यांदा आवाज, तिसऱ्यांदा आवाज, पण वातावरण तसंच शांत, थंड. क्षणात आईच्या किंकाळ्या उठल्या. गावातील लोक पळत आले. गावातली शांत सकाळ बदलली. आता सगळीकडे घाई, आवाज, काळजी, धडपड. ग्रामस्थांनी लगेच शोध मोहीम सुरू केली. कुणी शेतात धावलं, कुणी नाल्याकडे, कुणी डोंगराच्या उताराकडे, कुणी गावाच्या पलीकडच्या खोऱ्याकडे. काही लोक शेजारच्या झाडीत शोधू लागले. काहींनी आजूबाजूचा गवती भाग तपासायला सुरुवात केली. काहींनी जंगलाच्या आतल्या वाटांवर खोल खोल पाहिलं. गावातल्या सगळ्या कुटुंबांनी आपली कामं सोडून शोधात सहभाग घेतला. आईचा आवाज तर अंगावर काटा आणणारा. माझ्या मुलीला काही झालं नसेल ना? कुठं गेली असेल? घंटाभरात शोधमोहिमेचा व्याप वाढला. शेती, मळे, झाडं, बुंदे, खड्डे, सगळीकडे लोक पसरले, पण कुठे काहीच नाही. तेवढ्यात एका गटाने नाल्याजवळ आवाज दिला, इकडे काहीतरी आहे. गावकरी धावत आले. नाल्याच्या कडेला पाण्याच्या अगदी जवळ चिमुकलीची चप्पल पडलेली दिसली. थोडंच पुढे कपडे. हा क्षण सर्वांना हादरवणारा होता. एवढंच सापडलं, पण मुलगी, मुलगी कुठेच नाही. नाल्याचं पाणी हलत होतं, जंगलाची हवा घोंगावत होती आणि गावाच्या चेहऱ्यावर फक्त भीती. आता प्रकरण गंभीर झालं होतं. शोध मोहीम वाढवायची गरज होती. गावकऱ्यांना तात्काळ पोलिसांनी कळवलं. थोड्याच वेळात पोलिसांचा ताफा घटनास्थळी पोहोचला. पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांचं पथक प्रथम तिथं आलं. मग QRT, CRP, श्वान पथक, खोपोली बचाव पथक, एकामागून एक गाड्या येऊ लागल्या. ड्रोन कॅमेरे आकाशात उडू लागले. जंगलाच्या वरून ड्रोन फिरत होते, गायब मुलीचा कुठलाही ठसा सापडतो का पाहण्यासाठी. श्वान पथकाने नाल्याजवळील कपडे आणि चपलांचा वास घेतला. त्यांनी काही अंतरापर्यंत सुगावा घेतला, पण काही ठोस दिशा मिळाली नाही. शोध मोहीम आता युद्ध पातळीवर पोहोचली. ग्रामस्थ, पोलीस, बचाव पथक, एकूण 200 लोक मुलीला शोधण्यासाठी एकाच प्रयत्नात एकत्र आले. जंगलात शिरणं कठीण होतं. गच्च झाडं, काटेरी झुडपं, चिखल, घसरणारे दगड, तरीही कोणीच मागे हटलं नाही. अंधार पसरत चालला होता. वनातल्या सावल्या वाढत होत्या. आवाज कमी होत होते, पण शोध थांबला नाही.
रात्री उशिरापर्यंत शोध चालू राहिला. लाईट्स टांगण्यात आले. ड्रोनचे दिवे जंगलावर फिरत होते. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी स्वतः या घटनेची गंभीर दखल देत चौकशीचे आदेश दिले. गावात चर्चा वाढत गेली. लोकांचे प्रश्न, ही मुलगी स्वतः इतक्या दूर जाऊ शकते का? कुणी तिला पळवून नेलं आहे का? एखाद्या प्राण्याने काही केलं असेल का? की हा घातपात आहे का? गावात संभ्रमाचे वातावरण. आईवडिलांची परिस्थिती अत्यंत बिकट. आईला तर पायावर उभं राहणंही कठीण झालं होतं. 24 तास उलटले, शोधमोहीम सुरू होती, पण मुलीचा थांगपत्ता नाही. फक्त त्या नाल्याजवळचे कपडे आणि ती छोटी चप्पल. ही दोन वस्तू आशा आणि भीती दोन्ही वाढवत होती. पोलिसांनी सध्या ज्या भागात शोध घेतला तो पूर्ण सील केला आहे. जंगलातील मार्ग तपासले जात आहेत. गावातील संशयितांची चौकशी केली जात आहे. नाल्याच्या कडेला संपूर्ण परिसर तपासला जात आहे. पण आतापर्यंत नाही सुगावा, नाही हालचाल, नाही पाऊलखूण. फक्त प्रश्न, फक्त सस्पेन्स, फक्त भीती. आणि शेवटी आजही इतकी मोठी शोधमोहीम होऊनही, इतका मोठं पथक काम करूनही, 24 तास उलटूनही चिमुकलीचा मात्र पत्ताच लागलेला नाही.